नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपला YouTube channel N N G महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता फक्त दोनच दिवस उरले आहेत, ते म्हणजेच की वडकीकरांचं श्री दत्त जयंतीनिमित्तचं जुनं आणि पारंपरिक मैदान. ह्या मैदानाला खूप म्हणजे खूपच मान आहे मित्रांनो. सगळ्यात जुनं हिंद केसरी असं मैदान आहे आणि उरलेत फक्त आता दोनच दिवस. तर मित्रांनो, सगळ्यांचा लाडका, सगळ्यांचा आवडता तो म्हणजेच की बिनजोडचा बादशाह ओळखला जातो, तो म्हणजेच की कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा काळीज म्हणून ज्याला ओळखलं जातो तो म्हणजेच की मथुर. तर मित्रांनो, मथुर हा साताऱ्यात दाखल झाला आहे. आपले सगळ्यांचे लाडके, जे ज्यांना की बैलगाडी शर्यत क्षेत्रातील मास्टर माइंड म्हणून ओळखलं जातं, ते म्हणजेच की दैवत शेठ गोवेकर आणि सागर शेठ शेळके यांच्या दावणीला आता मथुर आलाय मित्रांनो. तर धमाका होणार आहे, कारण का वडकीचं हे जे मैदान आहे ते मथुरसाठी खूपच म्हणजे खूपच लकी आहे. आणि आपले मित्र सहकारी मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ यांनी काल मुलाखत घेतली आपल्या शुभम दादाची, आणि शुभम दादांनी पण सांगितलं आहे की पब्लिकच्या मनातली जी गाडी आहे ती उद्या पळणार आहे. तर तुम्हीच आता ओळखायला सुरुवात करा की कुठला बैल असेल त्याच्याबरोबर तो पळणार आहे. आणि मित्रांनो, मथुरचा खरा पायरा कुणाबरोबर आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला दोन बैलं सांगणार आहे. तर त्या दोन बैलांपैकी एका बैलाच्या बरोबर तो पायरा फिक्स आहे हजार टक्के, म्हणजे एक हजार एक टक्के, कारण का मथुरचा नंबर एक हजार एक आहे, तर एक हजार एक टक्के हा मथुरचा पायरा फिक्स आहे. ती जी दोन बैलं आहेत ना, ती दोन बैलं आदत वयापासून धुमाकूळ म्हणजे धुमाकूळ अख्ख्या महाराष्ट्रात घालतात आणि ज्या मैदानात जातात ना त्या मैदानात कायम गुलालच असतो त्यांचा. पहिल्या तीन नंबरांमध्ये ही बैलं असतात म्हणजे असतातच. ती बैलांची मी तुम्हाला नावं सांगणार, तर पूर्वी तुम्हाला सांगतो, त्या दोन बैलं आहेत ना, ती दोन बैलं, त्या दोन बैलांच्या नावामध्ये शेवटला ल ल ल जो आपण म्हणतो ना ल, तो ल ल लसणातला ल ल आहे, तर तुम्ही ओळखा. तर ती दोन बैलं त्यांच्यापैकी एक बैलाच्या बरोबर मथुरचा पायरा आहे मित्रांनो, आणि एक हजार एक टक्के पायरा आहे या दोघांपैकी एकापैकी. जर मित्रांनो मी सांगतो हे जर खोटं असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर मी बैलगाडी शर्यत क्षेत्र सोडून देईन आणि कधीच व्हिडिओ बनवणार नाही, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. आता ती जी दोन बैल, त्या दोन बैलांपैकी एका बैलाच्या बरोबर मथुरचा पायरा हा मित्रांनो फिक्स आहे. सगळ्यांना माहिती आहे बिनजोडचा बादशाह मथुर आहे. मथुर पब्लिकला कसा पळतो सगळ्यांना माहिती आहे. पब्लिक कितीही असू द्या, पब्लिकचं भिताड म्हणून ओळखला जातो. आणि दुसरा पण बैल तसाच आहे, दोन्ही खांदी फिट, कुठनं पण त्याला टाका नुसता धुमाकूळच घालतो. तर पहिल्या बैलाचं नाव मी घेतो तो म्हणजेच की आपले पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल. एक तर कॉकटेल सगळ्यांना माहिती आहे, कॉकटेल काय आदत वयापासूनच धुमाकूळ घालतोय आणि जिथं जाईल तिथं धुमशानच घालतोय, तो एक कॉकटेल. आणि दुसरं नाव आहे ते म्हणजेच की शिरसवडीकरांची रायफल. जशी रायफलची एकदाच दणक्यात गोळी सुटली की सुटती, तसाच तो बैल पण हाय, त्याला पण कुठनंही टाका धुमाकूळ म्हणजे धुमाकूळच गाजवतो. ज्या मैदानात जाईल तिथनं गुलाल तो घेऊनच येतो, अक्षरशः गाजवून ठेवतो.
त्यामुळं कॉकटेल आणि रायफल, रायफल तर पंचम महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी तसंच पंचम महाराष्ट्र केसरी आहे आणि आपला सगळ्यांचा लाडका कॉकटेल पण हिंद केसरी आहे. कुठल्या पण मैदानात जाईल तिकडे साईडला दोघं पण धुमशानच घालतात. आता तुम्ही मला सांगा कमेंट करून तुम्हाला काय वाटते. आता सगळीजणं मी मागं व्हिडिओ बनवलेले ते म्हणत होते कॉकटेल असेल, रायफल असेल, भरपूर साऱ्या चर्चा चालल्यात, पण मी तुम्हाला ही दोन बैलं सांगतोय, कॉकटेल आणि शिरसवडीकरांची रायफल, या दोनपैकी एक बैल मित्रांनो निश्चित आहे. आणि हे तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटते, कोण असेल. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही पाहत राहा आणि जर आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.